काय राडा ठेवलाय.
चांगला करा बरं चहा,
मस्त पाणी देईन मी.
हम्म.
एकदम चांगला.
बर
बघा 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 बघ, सुनबाईच्या हाताचा चहा प्यावा लागतोय.
तुम्हाला द्यायचंच नाही चहा, जवळजवळ होतंय. हा
सुनबाई आपल्याला म्हणते चांगला करा बरं चहा. किती अवघड आहे दिदे, ऐकलंस का?
हा. जाऊ दे, ते आपल्या जीवा आपल्या जीवा बसून खायला तर खाते ना.
सुनाच्या हाताचं करावं लागतंय.
कोणाच्या जीवा बसून खाते पुन्हा ते
आणि तिथे गेल्यावर तिकडं
बघा बघा, मै नणंद म्हणते चांगला मै.
आयो
ते काय म्हणले यांना काय कळालंच नाही बघ.
कळालं ना. आपल्या जीवावर बसून खाते ना, मी हायतावर खाते ना माझी.
अरे बास आहे का? हांडाभर पाणी टाकते का?
हम्म.
त्या गेल्या काय तुमच्या बायका आल्या, तुमच्या त्यांच्या बायका तुमच्या बायका जीवावर
सगळे मागतात बरं का. कप
कर कर कर,
बसून
अरे, अरे.
टाक टाक
हा
कर कर कर.
मला म्हणतात तोच केलास.
हा
त्या गेल्या तुमच्या बायकाच्या जीवावर बसून खाऊ.
हा मग बारके आहेत ना तुमच्या ते. बस की मग.
उलट तुम्ही त्यांना घालायचं का तुम्हीच मा- बघा
ए
बघा बघा
कसे बोलतात.
उलट मोठ्यानं राज्य करावं लागतंय.
कसे बोलत आहेत.
राजे मोठ्यांना आणि बारक्यांना काम करावं लागतं का नाही?
बघा बघा तसं बायकोची म- आधी आले बी नाही आणि
हे कुठला नियम निघाला बाबा?
नियम तोच आहे.
आले बी नाही आणि तोरकच कड वाढायला लागली. आता आल्यास तर
तिकडे धर की
बघ बरं, पैशावाले कसे घरात राहते तर, पैशावाले कसे घरात राहते तर,
आले बी नाही तोरकच कड वाढायली तर आल्यास तर किती कड वाढता तुम्ही?
अरे बाबू मोठं ते मोठंच असतं हो. हा
मोठ्यानं उलट बारक्या सांभाळायला पाहिजे ना.
पैशावाले कसे घरात
प्रीतम, आपण काय म्हणणार त्यांना मेळ लागना गेलाय.
सांभाळायला पाहिजे. हम्म हम्म.
आता तर राजा वेगळं झालंय र. सुनाने बसून खायचं आणि सासूने नंदानी करायचं.
हा
कुणी नंदनी
नंदानी
नंदनी नाही, दिव्या नाव नाही.
दिव्या
आयच्या दिवेनी
बरं मी करते बाबा चहा.
बघणी बाबू
कवा
का झाल्यावर काय झाल्यावर काय?
आता लगेच उद्या करते.
आदरक द्या, टाकते ह्याच्यात कुठून ना आदर चहा.
हो. आता ते टाकाई कशाला कादर
काय म्हणती या? करा बरं मस्त चहा शानदार. जाऊ द्या आम्हाला बी.
मला ये मला येतोय तसं करणार आहे.
मग किती अवघड आहे.
तुम्ही करा पण पटकन करा.
चहाला काय लागतं बाबा? साखर अन, मीठ नाही,
लाकूड फोडून द्या ना.
आणि तुम्ही आंघोळ कमी केली नाही काका?
मीठ
आता काय सांगू नको म्हणजे असं कंबर दुखायला.
अ बाबा आंघोळ करा पुन्हा सगळं ताट वाढायचं.
उद्या राहायचं खाड्यावर.
नग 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 खरंच तू उठ
पप्पा खरंच
अं,
इथलं,
माझ्या हात लय दुखायला, इमानदारीने सांगते.
अजिबात खायला नाही तुम्ही.
तिला राहू द्या इकडे.
ठेव.
अरे वाढ बी आहे का? वाढ बी आहे.
हाय वाढ राहायचं खाड्यावर.
अरे अरे मग स्वयंपाक कॅन्सल, चालू जुनं बी कॅन्सल, झोपायचं.
बरं जात. अरे बाबा
धुणं कॅन्सल, उद्या काय घालायचंय? आणरेल बी नाही माझ्या तर.
धुवून आणतो आम्ही, धुवून आणतो,
पण काढा
धुवून आणते ते ताण
धुवून आणतो, तीच घालायची डबल.
करा उद्या.
असले कंबर दाटले आता
येस
मला आणावं लागतं रे आई दोन आणरेल.
मोकळून झालं का ते बी पेंगाळून गेले.
मला बी आणावं लागतात.
कोणतं
खरंच पेंगाळे वीस
आय असलं झोपते बाराच्या पुढे उठवा कडे
मी मी पाहतो
रात्रीच्या?
नाही.
इकडे बघा आई. मी आ- पाहतो स्वयंपाक उठून करते पण आता झोपू द्या.
जसा पटा चालू झालाय वीस दिवस झाला कसलीच खाल्लं
सकाळी हिरबा झोपायचं उद्या.
हा काय
हा
हम्म
चार
काय काढ
असं उठायचं कळत नाही जणू
काढा होतं काय नव्हतं, ती फड
पाच दिवशी
पहाट काय वायाला त्याने.
होत फड नव्हता म्हणून.
लय बोला नाहीत का हो तुम्ही?
हा
लय
प्रीतम काय करायचं तुझ्या मनावर?
हा ह्यांच्या मनावर
खाड करायचंय का नाही?
नाही करायचं.
अय
अय असलं बोलू नका बरं का, असलं बोलू नका तुम्ही.
कसं
अरे जरा खान खान हालते ना एकदा अंडा भेटले.
काय तर आणत नाहीत कणकणा.
लय अंग ताटले विमान
ए हे सुट्टीवर राहिले म्हणून
मी एकटा जातो, गाडी बघा किती तर नाही तिथं.
गाडीला हे बस एकटा जातो
त्याच्यासारखंच करायला तू किती बी समोर येऊ द्या
एकटा बस
एकदा एकटा बस.
मी एकटा बस.
खरं आणता ना उद्या डन.
आणतो. हा हो,
बघा त्यात पडक्यात फडात आणावं लागल.
माझ्याकडून तुम्हाला पाचशे रुपये जा.
पडघ्या नाही त्या दुसऱ्या जातो पासष्ट मध्ये.
पलीकडे नाही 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 नाही
अलीकडे पडतून आणायची ती
आ?
द्या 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 एक काम करा, संगमला बोला,
माई आमची गाडी घेऊन जा.
म्हणजे समजायला एकटा बाहेर काढेन आणि कोठे लावून झोपन बघा, गप
संगमच्या मनावर.
तुला ना तुला एका चापटीत झोपला पाहिजे,
झोपन. गप आहे पोरी,
अरे वागा इकडे, वागा इकडे बरं, वागा तू.
एका चापटीत खाली पाडून दुसरी लागू बी द्यायची नाही.
काला करू नका बघा.
नाही नाही वागा इकडे, तुला गोष्ट आहे इकडे.
झोप आहे मी गप.
वागा इकडे, तुला गोष्ट आहे.
मला सांग ना
तू इकडे सरक, मी चहा देते. सरक इकडे, सरक सरक इकडे, सरक लवकर, सरक
आई
बघ तू चेक केलास
सरक सरक.
आणि मग करायला काय
आता तिने सांगितलं ना चांगला चहा करा म्हणून, तू म्हणलीस मला येत नाही, मला जसं येतंय तसं म्हणलीस, मग मी तर
मी काय घाण करणार का? आणि
मी आईला
म्हणली चांगला.
चहाला काय लागतं?
सांगितलंय, मी आईला सांगितलंय ताई, मी आईला सांगितलंय चहा बनवायला.
दूध टाकलं, पाणी टाकलं, साखर आणि पती उकळायचं.
आज मी आईच्या हातात चहा पिणार आहे.
जा मग धुणं भांडे करा आई.
I I
नाही दररोज.
खरं नाही
I यार कशाला खायली पावते मी ककडीन पाव संग संग खायली.
अरे माव मी आज आज आईच्या आजचा चहा पिणारच ना दररोज.
दररोज मी करते चांगलं दररोज.
कळालं का तुम्हाला? काय कळत
अबो
हम्म, ग बस.
नाही?
अरे हिने चहा टाकला काय टाकला बघून बरं, चहा टाकला नाही बघ.
तुम्ही लगे मागतात
हा
अय पते टाकाय
अजून अजून अजून
हॉटेलमध्ये एवढा जर चहा टाकला ना
किती रुपये होते ते माहिती का तुला?
पाचशे रुपये खलस.
पाचशे रुपये खलास, पाचशे रुपये होते त्या चहा एवढ्या चहा.
पाचशे रुपये अरे हजार रुपये होते ना ते पण चांगले
हे काय का द्यायचा?
कप कप बी नाही, अर्धाच कप.
गेलाच नाही किती.
पहिले तरी देत होते पाच रुपयाला ते कट, आता दहाला दिले ते बी.
दहाला म्हणल्यावर मग हजार रुपये होते तर
हं
अरे हो की हो,
पण घालायला पाहिजे.
आपण वीसला द्यायचा, दहा जास्त घ्यायचे.
तुम्हीच मागतात टाकानी टाकानी टाक.
हम्म वीसला द्यायचा ते म्हणते बरं झालं जगातली एकरी काढली तुम्ही.
चहाला माहिती आपण जेवण नाही करणार पण चहा
त्या अजून साखर टाकायची बघ आहे का.
अरे किती टाकले साखर तो?
अय लय टाकली तिने सगळं.
लय मोठी टाकली, लईच लय मोठी, लय लय मोठी लय मोठी.
नुसता पाक करताना मग काय ना घेणं देणं.
नुसतं असं धरायचं आणि तार. आई खरं जामून करायचं होतं, अन्न ब्रेड आण, ब्रेडचे करू.
हो
हा
हा
बिरेड
अय खाड्यावर राहायचं असलं तर आणू का मग मला गुलाबजामुन खाऊ आपण
हो जा ना, आम्ही बनवतात उद्या
काय आणायचे?
ब्रेड
ब्रेड
बिरेड गुलाबजामुन
काय काय
ब्रेडचे जामून होते तर
बनवायचे.
अरे
ते जामुन.
दुधाचा पुडा एक उद्या.
आपली आवडी येऊ द्या आवडी
हा
आवडी येणार दुसऱ्या कारखान्याला.
खव्याची बनवू गुलाबजामुन.
खव्याच्या बनवू रे आवडी गेल्यावर, आताच काय बी करू नका.
ए भया माहिती का काय म्हणते
I I I I I I
अरे साठ रुपये खर्च यायला आणि त्याला बी म्हणते तो आवड येऊस तर
आय लय number एक
I I
दोन महिने.
होते राव.
बबनराव
ए का पाय
I I काय कसं मागायचं आईला? I I
चिडती बरं का तिथं
तुम्हाला सवय लागली ती बाहेरला हाक मारू मारू.
मला. मी आई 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 मला पकड घेतली खट.
मला उठतात, मला पळे घालते आणि मी चिकट ते नाही का मामा नदी म्हणते ऐ ऐ ते ऐकतच नाही, ते खटकून पळी
तुला हे पकड
बरं आधी ती मला सांग, तू चार महिने झालं लग्न होऊन आलीस, बघितलंस कोणाला हाणलेलं?
काहीतरी घालते
मी
ना. खोटं
बघितलं
मी कसं खोटं बोलत आहे?
बोलतात बघा या.
मी बघितलंय ना, संगीतचं टकोर फुटलं होतं
मला
मी बी बघितलाय ना दगड आणलेला.
डायरेक्ट.
ती ऐकलं नव्हतं.
मी सांगितलं म्हणून बरं का.
पालटी पलटी भरले बाहेर आली जरा तू बघा ना.
आणि पुन्हा अजून नाही म्हणते बघ ना.
संगम
हा <laughs> नाही म्हणते.
संगम आहो.
तुम्ही खोटं बोलू नका वा.
तिथं नाही,
ए संगम संगम इकडे
मला थांबत्या
गायब झाली.
इकडे.
तिकडं आहे ते.
हो, कपडे पिपडे घेऊन तिकडं तापत बसले तर बघा.
कपडे हा
आंघोळ करा गेलता तिकडे गेला डायरेक्ट सरळ.
बघा
आला करा
आला.
पास्तान आईच्या हातीन
इकडे. वाड किती काय आपल्याला?
वाढलं मी कधी.
त्या बापाला लागलं तर मला लई कटाळा आला उद्या, चला खाड करू.
हा मग करा ना आपलं, उठा स्वयंपाक करा आपला पटकीन.
तर बागादाराला फोन लाव, त्याला
स्वयंपाक करा आपला पटकन
नाही
येणार नाही सांग.
बांधा.
नाही खाडा बिडा काय नाही, तुम्ही उद्या भरू नका, दोनच नेऊ,
तू एकटी गाडी घेऊन जा, तू एक गाडी घेऊन जा.
अरे बाबा ताटून
दोघ
दोनच नेऊ ना. तुम्ही मागून या नुसतं भरू लागा नाही पुन्हा.
दोघ जण किती आणता बघू आपण.
सगळे सगळे जगतात ना ते संगीत बी.
पासष्ट आहे
पासष्ट नाही, तुम्ही सहासष्ट आणा जाऊन.
कोणाचे सुरू करायचं तेवढं संपवतो, विषयच नाही.
हो बाया झालं.
कवा चालू झालेलं
लगेच ना.
खाड.
अरे एकट्याला जाऊ द्या म्हणाले तुम्हाला, ऐका ना झाले तर
तुला कुठं बघायचं, त्याकडे बघायला, त्याकडे बघायचं बी नाही, काहीच नाही.
त्यांना घेऊन जा उठलं की.
ती नाही आली तरी एकला वास येईलीच करा पार्टनर.
काय एकला बास नाही, ऊस तुटाला तुला.
नाही मी एकला वास नाही.
पार्टनर करून गेला आता झोपला का?
ह्या तो साठा लेवल साठा येणार नाही साठा.
मला झोप येईल. अरे गाडी झोपायचं मला तुम्ही चालवाय बसू तर मला.
तुम्ही येताना तुम्ही करायला काय तीच मेळ लागा नाही मला तुया आणि संगीतचा दोघाचा. जाताना अर्ध्यात अर्ध्यात तू बायको उठवतोस, ते फिरतमला उठवतोय.
ए पूर्ण गाडी हाणतोय मी गप.
पूर्वी गाडी आणली त्याने आज,
हा हो,
आ.
आज पूर्वी गाडी आणली. आणि पुन्हा वापस इकडे येताना ते माग बसतोय, बायको मागायला गाडीवर, हे वेगळ्या गाडीवर, आणि लगेच हे करतोय.
मी येताना गाडी हाणतोय, जाताना गाडी हाणतोय, माहिती नाही.
मी येताना बी गाडी हाणणार, जाताना नको सांगू, पण येताना बी गाडी हाणणार. बिरेकाला बिरेकाला उतरील जमणार नाही ते खेळ.
येताना
अरे ब्रेक मी चालता चालता उतरून टाकून वरी बसत असते.
वा
तसं नाही बाबा, ब्रेक
तू ब्रेक काय लागला सांग.
वा
पडतोय या.
सरळ तू माहिती का, तू पोरगा आहेस पण पोरासारखं फांजतच नाही.
वा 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 वा.
खरंच ते माझी जिंदगी देवाने मला चुकून बाईची जन्माला घातलं या. मी मी खरंच गाड्याच्या जन्माला नसती समाधी झाली मग का म्हणून की मी गाड्यासारखं काम केलं माहिती का.
तू गाड्याच्या जन्माला असती तर महागल ती तुझी समाधी. हो गाड्यासारखं ही गडी असती, मी तुला खोटं नाही सांगत फिरत्या.
माझ्या बापाने बैलगाडी केली होती, नुसती अशी उड्या मारू मारू हे करते होती माहिती का. माझ्या इकडे बघ, माझ्या लेवलच्या पुरी आहेत त्यांना विचार, नुसत्या माकडावाने अशा माझ्या सुरपाट्या खेळत होते माहिती का मी.
महागल ती समाधी झाली. अरे ते रक्त वेगळे.
ते रक्त तुझ्याच वयामध्ये होते. अरे तुला एकवीस व चालू आहे का कितवा वीस व चालू आहे, बावीस व चालू आहे.
अय भया अय कम तर सारखं दिसलं
नुसतं जेवढं सांगितलं तेवढंच कर जा ना.
आठ जाऊ नको
ह्याच्या मागे टाका बघण्यात
तुला सांगितलंय उठ मुंडी उडी
तू उठ बरं.
काऊन पण
सांगितलंय तेवढंच करायचं, कामून विचारायचं नाही.
दे रे मला पाणी, पाणी द्यायच्या मागे दे.
पण आरडायची कशाला ओ सुराने एकदम.
गॅस तरी म्हणतोय कसा उडाय नाही आपला
ते मनाने त्यांना हे करायला करीत नाही.
आई ते काय केलंस? अरे बंद कर ना
गॅस, उडाय नाही.
अरे बंद कर किती तू बी वहिनी वहिनी करायला लागलीस.
काहीतरी करायचं असं ना रे.
हा गॅस उडाय
पप्पा, डबा सुरू करता येत ना.
अय, मी काय करते हो?
गॅस चालू ठेवता तुम्ही.
हा जरा टाका त्या बघण्यात.
तरी बन मग पायाला मुगी आली.
ह्या
हम्म.
नाही म्हणा आता.
ते गलती होत असती ती.
द्या इकडे.
ती गलती नका ना होऊ द्या
गलती ती गलती
प्लेट
इथं.
झाल्यावर तुझी लय मोठी चूक होईल.
होय, प्लेट द्या इकडे. राडा राडा मधामधीच सगळा किती बी राडा उचकीला तरी बी.
तुला आपला धुंदवायला हे लय बोलायला असं.
हा चला घ्या बरं
हो
बाहेर कपडे
इकडे.
हा, जा तुम्ही जा. ए दोन धुवायला जा.
घेतल्याशिवाय जायचं नाही बाहेर.
ए, उठा उठा.
जा.
ए, टाक मला त्या
मला झोप आली आता.
अरे झोप झोप.
ह्याच्यामध्ये चहा देऊ तुम्हाला.
दे.
खरंच तर
कोणाला आय खरं सांगा ना, राहायचंय कसं आयो?
अं, घे ते खा खारीचा पुडा इकडे माझ्याकडे चल.
अबो
ते म्हणालाय ना जातो मी साठा घेऊन येतो, चला जाऊ द्या तुम्हाला
मला द्यायची बरं का असल्या ह्याच्यात, मी नाही घेणार.
आय खरं सांगा
खाड्यावर
जायचं तर जा.
ना,
राहायचं म्हणाले.
तुम्हाला जायचं का? जा मग जा,
चच्चा
लय हातून पाय
उद्या तुम्हाला तीनलाच उठवते.
तो मग चांगलं बनवून दिलं का? टप्पू टाकलं का निघलं पाहिजे जायचं.
वाढ आहे म्हणून काय कुठं वाढच आलं नाही काय.
मला मला येत ना लावा.
हा मला वाटत नाही.
वाढ नाही बैलाला, वाढ नाही आता.
ए, हे खायचं हे खायचं.
वाढ का म्हणून नाही?
घे खायचं इकडे घे घे.
वाढ नाही.
आणि दुसरं
मी बांधलंय वाढण.
त्याला फोडून दे.
तो बांध संपलं, तो बांधलेला
ए पटापटा द्या, गरम आहे तो.
नाही इमानदारीनं मी लय मोठं बांधलंय राव.
संपलं म्हणा.
यार लय मोठे भेळ होते ना काय कंबर ताटली आज.
मग जर मी तेवढे टाकले असते मी उठले नसते.
लय वेळ आहे. आणि वाड बी खायसारखं आहे, दहा हजार एकचं वाड आहे.
आजारी वाढ नाही ते कांडे
हवेली
टाक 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 खांदे.
सुद्धा खाते दादा.
काय केलं हे?
ते पाव घ्या ना, ते लपून ठेवलेला
पोतच आणलं, पोतच आणलं पोतच.
ते सकाळी या.
बाबा बाबा बाबा
ते एक दिन राव, दोन तरी दे.
एक अर्धा
संगीत तुला खायचं का खारी?
आय दाखवा केवढं आहे ते.
बघा माझ्या माझ्या
चांगली बायको भेटून,
आहे मला खार नाही का?
चहामध्ये कोथंबीर लाया सगळंच आहे.
चांगली बायको भेटून तुला. हे हे टाकू नका मला हे खायचं.
अय आहे मला खार नाही का?
त्याला काय देऊ नका रे.
मला खारी नाही,
हे हे देऊ का तिला?
मग काय खायचंय?
हा तुला चांगली बायको भेटून लय भारी.
काय पाहिजे?
तुला खारी ना का?
खारी नाही का मला?
मग काय द्यायचं?
ते पेरतेच्या हातातलं पाव.
येस मला बी दी दीप गाय.
ये ज्यानं खारी घेतली त्यानं पुन्हा हात नाही लावायचा.
अ, तुला द्यायचं का संगीत?
हो दोघाला काय रे?
काय म्हणला तू?
चांगली आहे तुला. अ, प्रीतम तुला काय देऊ आता?
त्याच भाकर कालवण झालं नाही अजून बाबू.
हे काय केलं तुला मी मला दे का?
गिलासात देऊ होय?
ए, अरे हे मला इतकं चहा काय
अरे गिलासात असं काय आहे?
जाऊ दे तू ह्याच्या
एवढा मोठा केला पण
हे कोण टोपी घालतोय
खायला खायला
फगून फरून केला आणि मला इतकं चहा. हे दे रे मला दोन तोस. अरे तोंड खवळून टाकलंय सगळं.
भारी लागते ते, मला लय आवडतं.
रोज?
तुला ह्याच्यात द्यायचं ना दे.
हा
घ्या त्या आधी त्या
अरे आई मी राहिलोय राव. राहू दे राहू दे.
ए, धीरे.
तुला हेच द्यायचंय, तू तुला तेच खाय.
ती आधी तिला दे चल.
बरं
हे उगाच चांगलं
ती
आधी तिकडे
का
आधी तिला दे.
आधी तिकडे दे. हा जरा दे.
खारी खात नाही ताई, मला फक्त घरी खारी लागते.
आणि चहा सांगा कसा झालाय तर.
खाऊ दे तर आधी.
चहा झालाय गोड.
साखर नाही.
मी बिन खाता सांगू का?
घे ती ती आधी त्याला ती.
अरे मला
हम्म.
मग खार न काय
अरे काय
थोड्याच्या आधी सांगितलं तर खाली नव्हतं नग म्हणून.
हम्म.
हं, कसलं हा.
चिडका खेळायचं नाही बरं का.
तुला कोणी हातावणार आता हा.
हा घ्या इकडे ते दुसरे एक काही घिरे भया, हे चाळून पिळतो ना थोडं.
माझ्यासाठी मांडलं होतं ना.
काय नाही तसंच हानपत्ती सगळं.
काहीच नाही बाय, वाटतंय बघ, वाटले का
आता उद्या रानात नाही देत म्हणलं तो डबा देईन काय काम आज येतोय.
तू बाबा
हा म्हणजे घासलेले भांडे काय ए, राहू दे रे.
हा घे इकडे, मी धुवून ठेवतो बाबा.
ए प्लेट देऊ का बाहेर?
प्लेट नको देऊ,
नाही माहिती माहिती.
उठल्यावर तू जे म्हणते ते करते पण
प्लेट नको देऊ.
द्या डबा.
इथं मला तुम्ही कम्पेअर करायला जा. इकडे घ्या चाळणी, चला.
ते दे पुरण चाळायचं.
तुम्ही माणसं पहिल्यासारखे राहिलं नाही जरा.
पुरण चाळायची.
तूच बदलला असेल.
अरे बरं ती एकच लागत.
तसं तुम्हाला वाटतं थांबा मी बदलू काय की आता
बदल असाच
ते घेऊन मागवलं तिथं.
ती एक दे मला खारी
बदलला असेल.
नी काय पाहू पाहू मागायचं नाही आता.
सगळं एक दे.
लय खात जाऊ नका हे असलं.
मेंटल लेकरं सगळे एक द्या सांगितलं ना तुम्हाला दोन हजार. मेंटल डोक्याचे लेकरं ते सगळे सगळ्या संगच खायचं म्हणलं ते.
कसं काय?
हे खाल्लं आता ते रानात खाते म्हणलं.
मी बी तुला मी ठेवतो साईडला.
हे बी आणि ती
अरे दादा उद्या जायचं नाही म्हणल्यावर कायला रानात देते तुम्ही
सगळं मी खात नाही, गॅरंटी देते मी.
काय?
प्रीतम भाऊजी बी खात नाही तर.
मी काय खातो
खात नाही हे.
अरे लय भारी गोड आहे.
खातच नाही हं. माझ्या लेकराची आवड निवड मला माहिती आहे.
मला काय आवडतं सांग.
खातोय.
सांग ना मला काय आवडतं.
हं?
मला काय आवडतं?
खा नाही राव.
तुला मटण
मी मडकत धरीत नाही.
मटन नाही. काय आवडतंय
दराने इतक्या
मी पाय हातात थोडं.
तू आण. तुला लय वेळ सांगितलेलं म्या.
दराने जळाली आता.
ह्याला काय झालं बघ बरं.
हा बघा
इकडे धरावं, तिथून धरायचं, इकडे इकडं इकडं इकडं.
मटन करतो.
अरे
काय
चहा प्या ना तुम्ही.
पड देऊ नका पड देऊ नका जरा.
बास कर बास कर बास कर.
पोळायला रे. तुला झोप आली पण धुणं आणायचं धुवून इतकं पडलंय.
उजळतोय.
उजडते का मावळते
काय झालं रे?
अरे लय गोड लागायले ना राव. अरे दे रे ते दोन.
लईच.
नाही म्हणणार हातात कधी बी.
सोड ना सोड.
नाही पहिलं नाही म्हणला होता ना मला म्हणला ते पाऊस तो मागतो लागतो.
ए
मागणारच नव्हता तो.
मागणारच नव्हतो मी.
ती लागायची तेवढी गच्चळ त्याला वाटलं ती हलकी फुलकी करणार का पैसे काय
त्यातला नादा लागले. अरे गटर कुठं?
आपल्या घरची भारी असते तर असते पाहू
काय पाव?
तोच
हम्म हे दोस्त वेगळं
घरी घरी कुठं कसं?
असं खावं लागते खाली तुम्ही उगा माणसं काय पद्धती सारखं.
काय गो?
प्रीतम तू खाऊन सांग मला त्याची चव कशी तर.
खाल्ले दोन तीन
त्याची चव एक नंबर आहे.
कधी चव आहे त्याची?
हा.
काय ग कोणा कोणी हा.
माझं संपत आलं.
काय खाऊन बघू का?